मोर्चा नेत्यांना बुडवायची पद्धती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. नरेंद्र मोदींनी अडवाणींना, मुरली मनोहर जोशींना, मग देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ खडसेंना, असं बुडवण्याची पद्धत भारतीय जनता पार्टी. शिवसेनेत नेत्यांचा आदर केला जातो. नाही, नेतृत्व करणार ते आज मोर्चाचं, त्यांचं काय चूक आहे? मला असं वाटतं ते सिनियर नेते आहेत. आम्ही सगळे वावरायला फिरायला सक्षम आहोत आणि मला असं वाटतं मुलं मोठं झाल्यावर बापाला काम करायला लावणं हे दुर्दैव असू शकतं. खैरे आमच्या संभाजीनगरच्या शिवसेनेच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचे पितृतुल्य आहे आणि त्यामुळे मुलं ताकदवान शक्तिवान आहेत, त्याच्यावर त्यांनी फिरायची काही फार आवश्यकता असं मला नाही वाटत. अशी प्रोसेस हे पहा, रिटायर करायची प्रोसेस म्हणता येणार नाही याला, परंतु मुलं सक्षम आहेत ना सगळे. आता आमच्या इथले शहरातले सगळे शहर प्रमुख सक्षम आहे, महानगर प्रमुख सक्षम आहे, नगरसेवक सक्षम आहे, शाखा प्रमुख सक्षम आहे. तर मला असं वाटतं नेत्याला फक्त सुपरविजनचं काम असतं. नेत्यांनी प्रत्यक्ष फील्डमध्ये काही फार करण्याची गरज मला वाटत नाही, परंतु सुपरविजन करण्याची गरज आहे, ते खैरे साहेब करतात.